नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. परंडा येथील गोळीबार प्रकरणी 6 आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल. पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी व अप्पर पोलीस अधीक्षक गौहर हसन यांची घटनास्थळी भेट. आरोपीच्या शोधासाठी पोलीस पथक रवाना. पैसे मागितल्याच्या कारणावरून वाद झाल्याची पोलिसांची माहिती. आरोपी चैतन्य शेळकेवर यापूर्वी चोरीसह अनेक गुन्हे दाखल.
आज भोत्रा शिवारामध्ये जी सीना नदी आहे त्या नदीच्या पात्रात जे वाट आहे त्या वाटेवरून योगेश बुरंगे नावाचा हा व्यक्ती जात असताना, युवक जात असताना त्याच्यावर चैतन्य शेळके आणि इतर 4 जणांनी पिस्तूलने हमला केलेला आहे, गोळीबार केलेला आहे आणि ती
या बातमीचे प्रायोजक आहेत SK mobile accessories and repairing centre Paranda. सर्व प्रकारच्या मोबाईलचे डिस्प्ले कॉम्बो व स्पेअर्स पार्ट्सचे परंडा तालुक्यातील एकमेव होलसेल दुकान. मोबाईलला लागणाऱ्या सर्व वस्तू होलसेल दरात मिळतील व मोबाईल दुरुस्ती केली जाईल. पत्ता छत्रपती शिवाजी महाराज चौक, maharashtra बेकरी शेजारी, परंडा. संपर्क 9881767730. आता बातमी विस्ताराने. परंडा तालुक्यातील भोत्रा येथील गोळीबार प्रकरणातील 6 आरोपींविरुद्ध विविध कलमांनुसार परंडा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी व अप्पर पोलीस अधीक्षक गौहर हसन यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली आहे. पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की यातील आरोपी चैतन्य शेळके, सुजित पवार, निखिल गोळे, किरण गोफणे व अनोळखी 2 सर्व राहणार भोत्रा यांनी योगेश बुरुंगे यांच्याकडे पैशाची मागणी केली असता पैसे देण्यास नकार दिल्यानं दिनांक 22 जून रोजी दुपारी भोत्रा येथील सीना नदी पात्रात योगेश बुरंगे यांच्यावर गोळी झाडली. यामध्ये योगेशच्या कमरेला गोळी लागल्यानं जखमी झाले, तर कपिल अलबत्ते यांना दगडाने मारहाण झाल्यानं जखमी झाले आहे. जखमींवर उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. गोळी लागलेल्या योगेश यांच्यावर बार्शी येथे उपचार सुरू आहेत. पोलीस निरीक्षक विनोद इज्ज पवार यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला आहे. पोलीस उपनिरीक्षक किरण घोंगडे यांनी जखमी योगेश बुरुंगे यांचा रुग्णालयात जबाब घेतला. बुरुंगे यांच्या जबाबानुसार आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यातील सर्व आरोपी फरार झाले असून पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक गौहर हसन यांच्या मार्गदर्शनाखाली आरोपीच्या शोधासाठी पोलीस पथके रवाना करण्यात आली आहे. आरोपी चैतन्य शेळके, सुजित पवार, निखिल गोळे, किरण गोफणे, अनोळखी 2 सर्व राहणार भोत्रा असे 6 आरोपींविरुद्ध 307, 341, 323, 4, 324, 504, 506, 147, 148, 149 सह आर्म ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक विनोद इजपवार, पोलीस ठाणे परंडा. आज भोत्रा शिवारामध्ये जी सीना नदी आहे त्या नदीच्या पात्रात जे वाट आहे त्या वाटेवरून योगेश बुरंगे नावाचा हा व्यक्ती जात असताना, युवक जात असताना त्याच्यावर चैतन्य शेळके आणि इतर 4 जणांनी पिस्तूलने हमला केलेला आहे, गोळीबार केलेला आहे आणि ती गोळी त्याच्या कमरेतून जो बाहेरचा पार्ट असतो त्याच्यातून आरपार घुसलेली आहे. त्याच्यानंतर आम्ही तात्काळ घटनास्थळाकडे रवाना झालो. जो जखमी होता त्याची भेट घेतली, त्याची प्रकृतीची विचारपूस केली तर तो सुस्थितीत दिसून आला. त्याच्यानंतर त्याला जगदाळे मामा हॉस्पिटल या ठिकाणी रेफर करण्यात आलं पुढील उपचारासाठी. त्या ठिकाणी लगेच माझा एक दुय्यम अधिकारी त्यांचं स्टेटमेंट घेण्यासाठी तात्काळ रवाना केला. मी स्वतः पोलीस स्टाफला घेऊन ज्या ठिकाणी घटना घडली होती त्या ठिकाणचे पुरावे हस्तगत करण्यासाठी त्या ठिकाणी जाऊन देखील मी काही पुरावे हस्तगत केलेले आहेत, जे रक्ताचे स्टेन वगैरे पडलेले होते. आणि जे या गुन्ह्यातील आरोपी फरार आहेत त्यांचा शोध घेण्यासाठी देखील 3 टीम तयार करून वेगवेगळ्या ठिकाणी पाठवलेले आहेत. तसेच आजूबाजूच्या पोलीस स्टेशनला देखील याबाबत माहिती दिलेली आहे. जेव्हा स्टेटमेंट घेतलं फिर्यादीची तर त्या स्टेटमेंटमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की ह्यांचा बऱ्याच दिवसांपासून चैतन्य शेळके हा त्याच्याकडे मागणी करत होता पैशाची आणि त्या केलेल्या पैशाची मागणी पूर्ण न केल्यामुळे आज योगेश्वर चैतन्याने हा हमला, प्राणघातक हमला केलेला आहे असं तूर्त प्राथमिक चौकशीतून आणि त्या स्टेटमेंटमधून निष्पन्न झाले. धन्यवाद.
यातील जे आरोपी आहे ना, तर त्या आरोपीवर आणखीन काही गुन्हे दाखल आहेत आपल्या ठाण्यामध्ये?
यापूर्वी या आरोपीवर 379 आणि 307चा गुन्हा दाखल आहे चैतन्य शेळकेवर आणि त्या गुन्ह्याच्या अनुषंगाने त्याच्यावर यापूर्वी 110 प्रतिबंधक कारवाई पाठवलेली आहे फौजदारी प्रक्रिया संहितेच्या अंतर्गत. तसेच त्याच्यावर हद्दपारीचा प्रस्ताव देखील पाठवण्यात आलेला होता.
साहेब, आता त्याच्यावर काय कलम लावलेले आहेत?
आता त्याच्यावर गोळीबार आहे, त्याचे कलम लावलेले आहे 325. त्याच्यानंतर 5पेक्षा जास्त लोक होते त्याच्यामुळं दंगलीचे कलम देखील लावण्यात आलेले आहे. तर जीवानिशी मारून टाकण्याचा प्रयत्न होता त्याच्यामुळे 307 देखील त्या ठिकाणी लावण्यात आले आणि 34 देखील कलम लावण्यात आलेले भारतीय दंडविधान संहिता.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.